नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे सर्व बाळगोपाळांचे आजच्या भागात मी स्वागत करतो. मुलांनो, मागच्या भागात पाठवलेला तो श्लोक तुम्ही सगळ्यांनी ऐकला का? तुम्हाला आवडला असेलच ना? आजच्या भागात एक पुन्हा नवीन श्लोक आणि नवीन मूल्य शिक्षण घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. तर काय आहे तो श्लोक बघू बरं का आपण. कच्चिन्निद्रावशं नैषी कच्चित् कालेव बुध्यसे कच्चिच्चापररात्रेषु चिंतयस्यर्थ नैपुणम, असा श्लोक आहे. मुलांना, मागच्या भागामध्ये मी सांगितलं होतं ना तुम्हाला की रामाला वनवासात भेटण्यासाठी भरत आला होता आणि भरताने रामाच्या पादुका घेतल्या. त्यावेळी रामाने भरताला उपदेश केला की राज्यकारभार कसा करायचा. पण तो उपदेश जरी त्याने भरताला केला असला रामांनी, तरी तो आपल्या सर्वांना उपदेश आहे बरं का, लक्षात ठेवा ही गोष्ट. काय म्हणतात प्रभू श्री रामचंद्र भरताला? कच्चित निद्रावशम नैशी कच्चित कालेव बुध्यसे. हे भरता, तुम्ही असमयीच निद्रेला वश होत नाही ना? तुम्ही योग्य वेळी जागे होता ना? रात्रीच्या नंतरच्या प्रहरात अर्थसिद्धीच्या उपायावर विचार करताना बघा हा, हे तीन किती महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. पहिले म्हणतात, हे भरता, तुम्ही असमयीच निद्रेला वश होत नाहीत ना? असमयी म्हणजे अवेळी तुम्ही झोप काढत नाहीत ना? मुलांनो, काही वेळेला आपल्याला अशी सवय असते अवेळी झोप काढण्याची. ही सवय वाईट बरं का. त्यामुळे आपल्या मेंदूला जडत्व येतं, आपला मेंदू काम करत नाही, आपल्या मेंदूची शक्ती कमी होते. म्हणून अति झोप घेऊ नये. वेळच्या वेळी योग्य तेवढ्या प्रमाणातच झोप घ्यावी, अवेळी असं झोपू नये. अवेळी झोपण्याने आळस निर्माण होतो. आळस निर्माण झाला की आपला मेंदू काम करत नाही आणि त्यामुळे आपली प्रगती होत नाही. बरोबर आहे की नाही मी म्हणतो ते? म्हणून अवेळी झोपू नये, असमयीच निद्रेला वश होऊ नये. आणि योग्य वेळी जागा होताना असा प्रश्न विचारलेला आहे रामचंद्रांनी भरताना. योग्य वेळी जागा होतो ना तू, जागा होतोस ना? आता जागं होणं ह्याला दोन अर्थ आहेत बरं का मुलांना. एक जागं होणं म्हणजे झोपेतून जागं होणं. रात्री समजा आपण 10:30-11 वाजता झोपलो, सकाळी 5:30, 6, 6:30ला आपल्याला जाग येते, ही योग्य वेळ आहे, बरोबर. पण रात्री समजा तुम्ही 11 वाजता झोपलात आणि जर तुम्ही सकाळी 10, 10:30ला उठलात तरी चुकीचं आहे. त्याच्याने आपली तब्येत चांगली राहणार नाही आणि आपली बुद्धीही काम करणार नाही. म्हणून योग्य वेळी जागे होताना, रात्री जर वेळेवर झोपलात, लवकर झोपे लवकर उठे, त्यासी आरोग्य विद्या मिळे असं म्हणतात, बरोबर आहे की नाही? म्हणून वेळेवर झोपावं आणि वेळेवर उठावं. तर योग्य वेळी जागा होतात ना तुम्ही मुलांनो, तुम्ही सुद्धा योग्य वेळी झोपा. रात्री फार उशीर करू नका, मोबाईल बघत बसू नका.
गेम खेळत बसू नका रात्री रात्री. सकाळी लवकर उठा, रात्री लवकर झोपा, त्याच्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि बुद्धीसुद्धा तेजस्वी होते त्याच्यामुळे. आणि दुसरा अर्थ इथे असा आहे, असमयी योग्य वेळी जागे होताना म्हणजे तुम्ही जागृत आहात. जागृत आहात ना म्हणजे तुमचं लक्ष आहे की नाही चहूबाजूला. म्हणजे आपण आपल्या परिसरात घडणाऱ्या घटनांवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. जर आपल्याला काही अयोग्य घटना दिसली तर त्याची वार्ता, बातमी आपण आपल्या आईबाबांना सांगितली पाहिजे, आपल्या मित्रमंडळींना सांगितली पाहिजे. आपल्याला जर काही धोका जाणवला तर त्या धोक्याची सूचना आपण आधी आपल्या आईबाबांना दिली पाहिजे. आणि जर आपण गाफील राहिलो, आपण जर लक्ष दिलं नाही तर मुलांना दुर्दैवाने 26/11 सारखा हल्ला आपल्या मुंबईवर झाला होता की नाही 2008 साली, तसा पुन्हा होऊ शकतो. तर यासाठी आपल्या सैन्याने सदैव जागृत राहिलं पाहिजे. सैन्याने जागृत राहिलं पाहिजे म्हणजे आपणही जागृत राहिलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा हल्ला होऊ नये. आपली गुप्तचर यंत्रणासुद्धा चांगली पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या शाळेत, आपल्या क्लासमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये जर कोणी फेऱ्या मारत असेल, कोणी अनोळखी माणसं येत असतील तर त्यासाठी आपण आपल्या सोसायटीच्या अध्यक्षांना, आपल्या आईबाबांना ही माहिती पुरवली पाहिजे की बाबा कोणीतरी अनोळखी माणसं मला दिसत आहेत, किंवा काही वेळेला भटके लोक येतात. अशी भटकी लोकं जर आली तर त्यांच्यापासून सुद्धा आपल्याला धोका असतो. म्हणून आपण सदैव जागृत राहिलं पाहिजे. म्हणजे जागृत राहिलं पाहिजे म्हणजे आपली निरीक्षण शक्ती चांगली पाहिजे की जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी समजतील. जर आपल्याला काही दगाफटका जाणवला, काही संशयास्पद काही वस्तू दिसून आल्या तर आपण त्याची वार्ता लगेच आपल्या आईबाबांना दिली पाहिजे. आणि म्हटलेलं आहे पुढे, रात्रीच्या नंतरच्या प्रहरात अर्थसिद्धीच्या उपायांवर विचार करताना कच्चिच्चापररात्रेषु चिंतयस्य अर्थनैपुण्य. अर्थसिद्धीचा उपाय म्हणजे आता इथे मुलांना आपल्यासाठी सांगतोय बरं का, आपण रात्रीच्या नंतरच्या प्रहरात म्हणजे पहाटे पहाटे जर लवकर उठलो, पाठांतर केलं तर त्यावेळी चांगल्या पाठ होतात गोष्टी. जर लवकर उठून अभ्यास केला तर तो अभ्यास आपल्या चांगला लक्षात राहतो. म्हणून रात्रीच्या नंतरच्या प्रहरात लवकर पहाटे उठून अभ्यास करावा, स्तोत्र म्हणावीत, ध्यान करावं, नामस्मरण करावं, त्याचप्रमाणे व्यायाम करावा, प्राणायाम करावं. ह्या सगळ्या गोष्टी पहाटेच्या प्रहरी, पहाट म्हणजे अगदी किती 4:30 नाही, अगदी 5-5:30ला उठलात तरी चालेल, कधीतरी आठवड्यातनं एखाद दिवशी उठावं. या सर्व गोष्टी कराव्या. त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहील, आपली बुद्धी चांगली राहील. बुद्धी चांगली राहिली तर आपला अभ्यास चांगला होईल. अभ्यास चांगला झाला तर आपल्याला चांगले मार्क मिळतील. चांगले मार्क मिळाले तर आपल्याला चांगली नोकरी लागेल आणि त्यामुळे आपलं सर्व आयुष्य सुखकर, सुखमय होईल.
मुलांनो, किती महत्त्वाचं आहे की नाही? म्हणून रामायण वाचा. रामायणातनं आपल्याला त्या मूल्य शिक्षणाच्या अनेक गोष्टी समजतात. तर मुलांनो, आजच्या भागात मी थांबतो बरं का. पुन्हा पुढच्या भागात आपण नवीन श्लोक, नवीन मूल्य शिक्षण घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.